सहाशे पंधरा पानाचं आयोगाचं नोटिफिकेशन असतं. किती पानं? सहाशे पंधरा. साहेब, सहाशे पंधरा मध्ये पंधरा पेज नंबर पंधरा, पेज नंबर सतरा ते पाठवले तुम्हाला सगळं दिलेलं आहे मी आता. त्याच्यावर आपल्या संदर्भात आता एक प्लानचं नाव सांगून उपयोगच नाही, त्याला एंट्रीच नाही, मग त्याचं तर काहीच नाही. मग तो तिकडे बसून मग ते संध्याकाळी भेटतो. आपण सांगायचं आम्ही राज्याच्या अशा अशा आहेत, हे अध्यक्ष आहेत, आम्ही सचिव आहेत. टाइम टू टाइम वीज बिल भरणारे जर ग्राहक कोण असतील ग्रामीण भागातले, एम I D C मधले भरतात तर ते आपण आहेत, आपण ग्रामीण भागात धंदा करतो. सगळ्यांचा फोकस आपल्याकडे आहे आणि आपली जी इंडस्ट्री आहे ही त्यांनी ऑलरेडीच कमर्शियलमध्ये टाकून द्यायचा निर्णय घेतलेला आहे. न्याय प्रविष्ट झालेला असताना सुद्धा तिथं सुद्धा इतक्या अडचणीत आम्ही क्लिप टाकली होती तर तिथं तीन वर्षापासून निकालच लागलेला नाही. हा एक प्रॉब्लेम आहे, तो निकाल नाही लागला त्यासाठी काय काय केलं मी तुम्हाला सांगतो.
मागच्या वेळेस तीन रुपये अनुदान दिलं होतं आणि यावेळेस पाच रुपये अनुदान प्रति लिटर दिलेलं आहे. हे प्रत्येक पाच रुपये लिटर अनुदान हे प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येकाच्या खात्यामध्ये गेलं पाहिजे, कारण ह्या देशाचा कणा हा शेतकरी बांधव आहे आणि शेतकरी बांधवांचा जास्तीत जास्त कसा विकास व्हावा याच्यासाठी आमची संघटना ही कायमस्वरूपी प्रयत्नशील आहे आणि कायमस्वरूपी प्रयत्नशील राहणार आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये दूध संकलन करत असताना चांगल्या पद्धतीने स्वच्छ निर्मळ दूध आम्ही संकलन करतो, सर्व प्रकारचे आम्ही टेस्टिंग करतो आणि शेतकरी बांधवांना पाच पंधरा पंचवीसला वेळेवर आम्ही पेमेंट करतो. हे आमचं सर्व चिलिंग प्लांटचे जेवढं पूर्ण महाराष्ट्र राज्याचे जेवढे सदस्य आहेत या सदस्यांच्या मार्फत हे आज महाअधिवेशन आम्ही आज या शिर्डीच्या देवस्थानी, शिर्डी साईनाथ महाराजांच्या या देवस्थानी पवित्राच्या स्थळी आम्ही भरवलेलं आहे. आणि हे अधिवेशन आज या ठिकाणी पाच रुपये लिटर अनुदान दिल्याबद्दल प्रथमतः आम्ही ही कुठलीही राजकीय संघटना नसून ही आमची सर्व शेतकरी बांधवांची आणि सगळं असोसिएशनची आमची संघटना आहे. प्रथमतः या जे सरकार आणि पाच रुपये अनुदान दिलं यांचं खरंच मनापासून यांनी खूप अटी शिथिल केल्या आणि त्या शेतकरी बांधवांना पाच रुपये जात आहेत. आणि आता परत काल परवा सुद्धा दोनशे बहात्तर कोटी रुपये महाराष्ट्राला त्यांनी अनुदान दिलं, त्याच्याबद्दल मी प्रथमतः शेत शासनाचं आमच्या संघटनेच्या वतीने आभार मानतो.
याच्यामध्ये काय आहे, भेसळीचा जो मुद्दा वारंवार दूध व्यवसायामध्ये येत असतो हा लोकांचं जे लोकांचं जे अज्ञान आहे त्याच्यामुळे जास्त प्रमाणात हा चर्चेचा विषय होतो. खरे कोणाला गोष्ट माहीत नसती, परंतु काय होतं, कोणीतरी म्हटलं म्हणून कोणीतरी दुसरा म्हणतो भेसळ होती आणि कोणी भेसळ केलं तर आम्ही सगळे उद्योजक आहोत, त्याच्यामुळे आम्ही काही कोणाला विरोध करत नाही त्या गोष्टीला बोलण्यापासून. परंतु तुम्हाला एक मला आवर्जून या माध्यमातून सांगायचं आहे की असा कोणताच आता प्रक्रिया उद्योग राहिला नाही दुधाच्या बाबतीमध्ये की ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे टेस्टिंग होत नाही. म्हणजे आज मितीला एवढी मा मार्केटमध्ये स्पर्धा आहे की या स्पर्धेमध्ये जर तुम्ही जर चांगलं उत्पादित केलेलं उत्पादन जर बनवलेलं नाही किंवा उपपदार्थ जर तुम्ही क्वालिटी वाईज जर बनवले नाहीत तर त्याला कोणी ग्राहक मिळणार नाही आहे. भेसळीचं दूध कोणी घेऊ शकत नाही. आज एकेका प्लांटमध्ये तुम्हाला सांगतो एक एक करोड, दोन दोन करोड, चार चार करोडची एक एक मशिनरी लागलेली आहे. तुम्ही जर लॅब येऊन जर पाहिलं एवढ्या अद्ययावत झाल्यात. एका दुधाची टेस्टिंग, एका सॅम्पलची टेस्टिंग हे पंचवीस पंचवीस ते तीस तीस वे- वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये टेस्टिंग केल्या जातात. त्याच्यामुळे याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर भेसळीमध्ये भेसळीला या ठिकाणी आळा बसलेला आहे. भेसळ करणं एवढी सहजासहजीची गोष्ट नाही आहे. भेसळ जरी कोणी केली, समजा एखादा खाली करत असाल आणि तो जर स्वीकारत असेल, त्याचं जर दूध तर पुढं बसलं पाहिजे ना, तर दूध तर पुढं विकलं पाहिजे ना. परंतु याच्यामध्ये चर्चा ह्या फार मोठ्या प्रमाणात होत असतात, पण त्याच्याकडे आम्ही सगळे लोक दुर्लक्ष करून आम्ही आमचं चांगल्या प्रकारे काम कसं करता येईल या गोष्टीकडे आमचं त्या ठिकाणी लक्ष असतं. त्यामुळे तो मॅटर हा न्यायप्रविष्ट बनला आहे. नीट लक्षात घ्या, का निर्णय लागत नाही. आता तो अधिकार कॅबिनेटला राहिलेला नाही, तो अधिकार एम ई आर सी ला राहिलेला नाही आणि तो अधिकार हा जे काही तुमचे त्यांना टाकायचंच आहे म्हणून ते काही कोणी त्याच्यावर करत नाही. आपल्याला सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे तर त्या गोष्टीला आपल्याला अपोज करायचा. ते आता डिसेंबरमध्ये किंवा जानेवारीमध्ये हरकती मागत असतात. आम्ही एम ई आर सी दादा आम्ही सगळे भेटून आलेलो आहोत तिथं. हरकत ज्यावेळेस घ्यायची.